यावेळी दादा तुमच्या पाठीशी आहे. कोणी किती वल्गना करू दे, कोणी किती पैशाची उधळण करू दे, हा पैसा कुठून येतो, काय येतो या गोष्टी वेगळ्या, आपल्याला त्याच्यामध्ये जायचंच नाही. आपला चॅलेंज आहे, तुम्ही जेवढे पैसे टाकायचे तेवढे टाका. माझा इथला सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही, हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. तटकरे साहेब बोलले कमी बोल, जास्त वेळ मी तुमचा घेत नाही. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की त्या दक्षिणच्या टोकापासून जवळजवळ दोन अडीच तासाचा प्रवास करून तुम्ही प्रमुख लोक इथं आला. त्या तिथं देवरुखच्या टोकाला तर दादा आपल्याकडे एकही मोठा माणूस नव्हता. सर्व सर्वसामान्य जनतेला, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना घेऊन मी तिथं देवरुखमध्ये चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी संघटना आम्ही उभी करण्यामध्ये माझ्या इथल्या प्रत्येक छोट्या कार्यकर्त्याचा हात आहे आणि या हातावरच त्यामुळेच आज आपल्याला एवढ्या चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळू शकतो. दादा कुठच्याही गावात जा, छोट्या वाडीत जा, छोट्या वाडीतल्या छोट्या घरात जा, तिथपर्यंत दादांचा विचार पोहोचवण्याचं काम माझी सगळी मंडळी निश्चितपणे करेल आणि पुढेही करत राहील. त्यामुळे मला खात्री आहे दादा तुम्ही सोबत असताना आणि तटकरे साहेबांचा तर आशीर्वाद कायमच आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे कशाची पर्वा न करता इथला माझा सर्वसामान्य कार्यकर्ता तडफेने निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची ताकद आणि सगळ्यांचा हे दाखवून देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे करू, हा शब्द दादा देतो.